नमस्कार, मी नीलम, Nilam lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आनंदात जाऊ. तुमच्या मनातील सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लक्ष्मणाच्या मृत्यूनंतर ऊर्मिला जोरजोरात का हसू लागली. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की रामायण काळामध्ये भगवान श्रीरामांचा चौदा वर्षांचा वनवास ठरला होता. माता सीताने सुद्धा वनवासाला जाण्याची तयारी दाखवली, पण लहानपणापासूनच मोठ्या भावाच्या सेवेमध्ये राहणारा लक्ष्मणसुद्धा कसा श्रीरामांपासून दूर राहील. लक्ष्मणाने सुद्धा माता सुमित्राकडून आज्ञा घेतली आणि लक्ष्मण त्यांची पत्नी उर्मिलाच्या महालाकडे जातच होते. पण त्यांच्या मनामध्ये सतत हा एक विचार येत होता की मातेकडून तर आशीर्वाद आपण घेतला, पण उर्मिलाकडून कशी आज्ञा घ्यायची, आणि जर आपण उर्मिलाला न सांगता गेलो तर उर्मिला रडून रडून तिचे प्राण त्यागेल आणि जर सांगितलं तर बरोबर येण्याचा हट्टही करेल. असा विचार करत करत लक्ष्मण त्यांची पत्नीच्या कक्षामध्ये गेले आणि लक्ष्मणाने पाहिले की उर्मिला आरतीचे ताट घेऊन त्यांची वाट पाहत होती. जेव्हा लक्ष्मण आत गेले तेव्हा उर्मिला म्हणाली, माझी काळजी करणं सोडून द्या, तुम्ही तुमच्या मोठ्या भावाची सेवा करत आहे आणि तो सर्वात मोठा धर्म आहे. तुमच्या सेवेमध्ये कोणतीही अडचण येऊ नये म्हणून मी तुमच्याबरोबर येण्याचा हट्ट करणार नाही. लक्ष्मणाला बोलायचा संकोच वाटत होता, पण लक्ष्मणाच्या काही बोलण्याआधीच सगळा संकोच उर्मिलाने दूर केला. हाच पत्नीचा धर्म आहे की पती कोणत्याही अडचणीमध्ये असेल तर त्याच्या आधी पत्नीने त्याच्या मनातील गोष्ट ओळखली पाहिजे. त्याच्या पत्नीचे असे प्रेम पाहून लक्ष्मणाचे डोळे भरून आले. त्यानंतर उर्मिलाने तिथे एक दिवा लावला आणि त्याला विनंती केली की लक्ष्मणाचे श्वास कधीही थांबू देऊ नको. लक्ष्मण तेथून निघून गेले. चौदा वर्ष उर्मिला एका तपस्वीप्रमाणे कठोर तप करत होती. ते कठोर तप होते झोपेचे. खरं तर वनवासाच्या वेळी लक्ष्मण नेहमी त्यांचे भाऊ श्रीराम आणि माता सीतेची सेवा करण्यामध्ये व्यस्त असायचे. त्यामुळे लक्ष्मणने झोपेची देवी निद्रादेवीकडून वरदान मागितले होते की पूर्ण वनवासातील चौदा वर्ष त्यांना झोप येऊ नये, कारण सकाळ दुपार संध्याकाळी भगवान श्रीराम आणि माता सीतेची सेवा करता यावी आणि त्यांना संकटांपासून वाचवता यावे. निद्रादेवीने लक्ष्मणाच्या सेवाभावी वृत्तीमुळे प्रसन्न होऊन त्यांना वरदान दिले, पण एक अटसुद्धा ठेवली होती. ती अट अशी होती की लक्ष्मणाच्या बदली दुसऱ्या कोणीतरी चौदा वर्ष झोप घ्यावी. असं म्हणतात की ही जबाबदारी त्यांची पत्नी उर्मिलाने घेतली. चौदा वर्ष उर्मिला झोपून राहिली, त्यामुळेच लक्ष्मण चौदा वर्ष जागे राहू शकले. उर्मिलाने एकीकडे दिवा लावून ठेवला होता आणि दुसरीकडे चौदा वर्ष झोपून राहिली.
असं म्हणतात की जेव्हा लक्ष्मण आणि मेघनाथ यांचे युद्ध झाले त्यावेळी लक्ष्मण बेशुद्ध झाला होता, ज्यामुळे उर्मिलाला जाग आली होती. हे तर सगळ्यांना माहीतच आहे की जेव्हा हनुमान संजीवनी बूटी आणण्यासाठी हिमालय पर्वतावर गेले होते आणि तिकडूनच येताना त्यांनी पर्वत उचलून आणला होता, तेव्हा येताना अयोध्येच्या वरून त्यांना यावं लागलं. तेव्हा भरतने राक्षस समजून हनुमानावर बाण चालवला आणि हनुमान खाली पडले. जेव्हा हनुमानला शुद्ध आली तेव्हा हनुमानाने भरतला सगळी कहाणी सांगितली की कशा प्रकारे मेघनाथने बाणांनी लक्ष्मणवर हल्ला केला आणि त्यामुळेच लक्ष्मणचे प्राण संकटामध्ये आहेत आणि लक्ष्मणासाठी संजीवनी बूटी आणण्यासाठी हनुमान गेले होते. जिथे एकीकडे लक्ष्मण बेशुद्ध झाला आणि उर्मिला झोपेतून जागी झाली, त्याचबरोबर तिची भेट हनुमानाबरोबर सुद्धा झाली होती. आणि जेव्हा माता कौशल्याने हे ऐकले तेव्हा माता हनुमानाला म्हणाली, हे हनुमान रामा, रामाला सांग लक्ष्मणशिवाय अयोध्येमध्ये पाऊलही ठेवू नको. आणि ही गोष्ट जेव्हा माता सुमित्राने ऐकली होती तेव्हा ती म्हणाली, हे हनुमान, रामाला सांग अजूनही माझा दुसरा मुलगा शत्रुघ्न आहे, मी त्यालासुद्धा वनामध्ये पाठवेल. माझी दोन्ही मुलं रामाच्या सेवेसाठीच तर जन्मली आहेत. मातांचे असे प्रेम पाहून हनुमानाच्या डोळ्यात सुद्धा पाणी आले. पण जेव्हा हनुमानाने उर्मिलाला पाहिलं तेव्हा हनुमान विचार करू लागले की ही स्त्री शांत आणि प्रसन्न का उभी आहे? हिला हिच्या पतीच्या प्राणांची काही चिंता नाही आहे का? खरं तर जेव्हा उर्मिलाने ऐकलं की तिचे पती लक्ष्मणचे प्राण संकटामध्ये आहेत तेव्हा ती उभी राहून हनुमानला पाहू लागली. जेव्हा हनुमानाने तिला विचारले की तुझ्या प्रसन्नतेचे कारण काय आहे? तुमच्या पतीचे प्राण संकटामध्ये आहेत, सूर्योदय होताच सूर्यकुलाचा दीपक विझला जाईल. तेव्हा उर्मिला म्हणाली, हे हनुमान, मला कशाची चिंता नाहीये आणि मी का करू कशाची चिंता? मी लावलेला दिवा अजूनही संकटामध्ये नाही, मग माझा पती संकटामध्ये कसा काय असू शकतो? जोपर्यंत मी लावलेला दिवा विझणार नाही तोपर्यंत माझ्या पतीचे प्राणसुद्धा जाणार नाहीत. आणि ती हसत हसत तिथून निघून गेली. त्यानंतर हनुमान स्वतः संजीवनी बुटीचा पर्वत घेऊन लंकेला पोहोचले आणि तेव्हा लक्ष्मणाचे प्राण परत आले. त्यानंतर परत उर्मिला तिच्या कक्षामध्ये जाऊन झोपी गेली. हे तेच तर वरदान होतं जे त्याचे काम करत होते. रावणाचा वध केल्यानंतर भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण परत अयोध्येला आले तेव्हा त्यांनी खूप वर्षांपर्यंत अयोध्येवर राज्य केले. पण काही काळ गेल्यानंतर अचानक अयोध्येमध्ये भगवान श्रीरामांना विनंती केली की एका शांत ठिकाणी जाऊन आपण दोघे बोलू आणि हे बोलणं कोणीही ऐकू नये आणि जर कोणी ते बोलणं ऐकलं तर तुम्हाला त्याला मृत्यूदंड द्यावा लागेल.
मग नंतर भगवान श्रीराम आणि यमराज दोघेही एकमेकांबरोबर बोलू लागले आणि त्यांना कोणतरी पहारेकरी हवा म्हणून प्रवेशद्वाराजवळ लक्ष्मणाला उभे केले. आणि त्याचबरोबर दुर्वासा ऋषी आले. त्यांना भगवान श्रीरामांना भेटायचे होते. लक्ष्मणाने त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण दुर्वासा ऋषी रागामध्ये होते. ते जर लवकर श्रीरामांना भेटले नाही तर पूर्ण अयोध्या नगरी आणि त्यांच्या वंशांना नष्ट करतील. अशा वेळी घाबरून लक्ष्मण भगवान श्रीराम आणि यमदेवता बोलत होते तिथे पोहोचले. लक्ष्मणला तिथे पाहताच यम अंतर्धान पावले. त्यानंतर भगवान श्रीरामांना इच्छा नसतानाही आपला भाऊ लक्ष्मणला मृत्यूदंड द्यावा लागला. आणि या सर्व गोष्टीनंतर लक्ष्मणला मृत्यूदंड दिल्यानंतर लक्ष्मणने देहत्याग केला. जेव्हा ही गोष्ट उर्मिलाला समजली तेव्हा ती जोरजोरात हसू लागली आणि हसत हसत म्हणाली, माझ्या पतीने नेहमी धर्माचे पालन केले, आपला मोठा भाऊ भगवान श्रीरामांचे नेहमीच पूजन केले, त्यांची सेवा केली, माता सीतेची सुद्धा सेवा केली आणि आज अयोध्यावासी आणि त्यांच्या वंशांना वाचवण्यासाठी लक्ष्मणाने त्यांच्यावर एक सगळ्यात मोठा दोष घेतला आणि आपला देहत्याग केला. हे तर माझ्या पतीने धर्माचंच पालन केलं आहे. आणि असे म्हणत उर्मिला जोरजोरात हसू लागली आणि तिने तिचेही प्राण त्यागले.